हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. परत एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या ताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपली मस्त अशी झटपट, कमी साहित्य आणि एकदम मस्त हॉटेलसारखी लागणारी अशी मस्त अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला समजलं असेल, ही आहे मॅगी. पण मॅगीचे आपण बनवले आहे नूडल्स. मस्त अशी यम्मी, टेस्टी आणि स्पायसी असे नूडल्स बनवलेले आहे, म्हणजेच मॅगी नूडल्स. तर बघूया ह्याला काय काय साहित्य लागलं. ते दोन पॅकेट मॅगीचे घेतलेले आहेत, हे बघू शकताय. कोणती मॅगी घेऊ शकता तुम्ही, लाल घेऊ शकता किंवा पिवळी. तर इथं पाणी ठेवलेलं आहे. तर एका पॅकेटला आपल्याला दोन दोन कप एवढं पाणी लागतं, म्हणजेच दोन छोटे ग्लास असतात ते. तर मी इथं चार छोटे ग्लास आहेत ते घातलेले आहेत दोन मॅगीच्या पॅकेटला. आणि जेवढं आपल्याला पाणी लागतं ना मॅगी बनवायला तेवढंच पाणी घालायचं आहे. आणि हे बघू शकताय, थोडं मागं पुढं लागू शकतं ग्लासाच्या, ग्लास केवढा आहे त्याच्यावरती. तर इथं बघू शकताय, किंवा नूडल्स आपण शिजवायला पाणी घालतो तेवढंही घालू शकता, असं काही नाही की तेवढंच घाला. तर आपल्याला फक्त शिजून घ्यायचे आहेत हे मॅगी. तर थोडंसं मी याच्यामध्ये मीठ आणि तेल घातलेलं आणि छान अशी उकळी आल्यावर लगेच शिजून जातात. तर आता मी इथं बघा गॅस बंद केला आहे आणि गाळून घेत आहे. ज्याप्रमाणे नूडल्स आपण करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही मॅगीचे नूडल्स बनवायचे आहेत. चला तर मस्त अशी मॅगी आता सॉरी नूडल्स तयार होत आहे. तर ह्याच्यामध्ये थंड पाणी पण घालायचं आहे, म्हणजे चिप असे चिपचिपीत होणार नाही, सुटसुटीत होतील. आणि इथं बघा वाटाणे, शिमला मिरची, कांदा, टॅमॅटो आणि हे वाटीमध्ये सर्व सॉसेस घेतलेले आहे मी. आपल्या टेस्टनुसार घ्यायचे आहे, जेवढे एक एक चमचे किंवा दोन दोन चमचे. आणि इथं कांदा घातला आहे तेलात, कांदा थोडासा परतून झाला का याच्यामध्ये वाटाणे घालायचे. फ्रीजर मटर असेल तर अजूनच चांगलं, म्हणजे लवकर होतं. आणि हे कच्चे वाटाणे होते, म्हणजे फ्रीजर नव्हते, तर ह्याला थोडा वेळ लागला. आणि इथं घातली शिमला मिरची. कांदा आणि वाटाणे थोडेसे परतून झालं, शिमला मिरची घातली, कारण शिमला मिरची लगेच परतून होते. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टॅमॅटो. टॅमॅटो घातला तरी चालतो, नाही घातला तरी चालतो. तर मी टॅमॅटो घातला होता. आणि छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालूया सॉसेस. सॉस तर सगळेच टॅ टमॅटो केचप घातला आहे थोडासा, शेजवान चटणी घातलेली आहे, सोया सॉस आहे, ग्रीन चिली सॉस आहे आणि हे सगळं मी घालून मिक्स करून मग टाकले बघा. आणि छान आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स मिक्स झाल्या याच्यामध्ये आपण जी मॅगी शिजून घेतलेली आहे, म्हणजेच आपले जे नूडल्स बनणार आहेत ती मॅगी, तर ते आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ते बघू शकता, हे दोन पॅकेट मॅगी आहे. खूप छान आणि टेस्टी झाले होते, नक्की एकदा करून बघा या प्रकारे. तर हे छान असं. आणि ताईंनो व्हिडिओ ना जुना आहे, म्हणजे गेल्या महिन्यातला पण नाही, त्याच्या गेल्या महिन्यातला, दोन महिने झाले या व्हिडिओला. तर मी आत्ता एडिटिंग करून अपलोड करणार आहे. आणि दोन मॅगीचे दोन पॅकेट मॅगी मसाला मी घातलेला आहे याच्यामध्ये. तुम्ही मॅगी मसाला अगोदरही घालू शकता, अगोदर म्हणजे भाज्या सॉसेस घातल्यावर किंवा मॅगी घातल्यावर घालू शकता, जसं वाटेल तसं. तर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. एका हातात व्हिडिओ काढत होतं त्याच्यामुळं काय जमत नव्हतं, पण जर तुम्ही ना चमच्याने किंवा चिमट्याने मिक्स करून घ्या, म्हणजे मॅगी तुटणार पण नाही आणि छान अशी टेस्ट लागेल मस्त, असं जास्त हे होत नाही. आणि मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची आहे. ते बघू शकता आपली मस्त अशी चमचमीत आणि मस्त चटकदार यम्मी अशी मॅगी नूडल्स तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी माहिती बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जी जे व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. चला मग भेटूया अशा छानशा परत एकदा व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत. तो पण बाय बाय.